ज्यांच्या लेखणीत ज्वाला होती आणि त्या ज्वालेने ज्यांनी इंग्रजांना हादरवले ते नाव म्हणजे स्वातंत्र्यवीर विनायक दामोदर सावरकर. आज आहे अठ्ठावीस मे, म्हणजेच स्वातंत्र्यवीर सावरकर यांची जयंती. यांच्या जयंतीच्या निमित्ताने आपण पाहूयात त्यांचा जीवन प्रवास, तेही ठळक वार्ताच्या माध्यमातून. नमस्कार, मी सानिका, तुम्ही पाहता ठळक वार्ता. दिवस होता अठ्ठावीस मे अठराशे त्र्याऐंशी. नाशिक मधल्या भगूर गावात जन्मला एक असा क्रांतिकारी ज्याला देशभक्तीची आवड होती. अंदमान निकोबार मध्ये काळ्या पाण्याची शिक्षा भोगत असताना त्यांनी तिकडच्या पाण्याने भिंतीवरती लिहिलं होतं आणि त्यांच्या मनगटाच्या रक्ताने भिंतीवर इतिहास कोरला होता. यावरूनच आपल्याला सावरकरांचा देशभक्ती प्रेम दिसून येतं. सावरकरांचा आवाज इंग्रजांसाठी धोक्याचा होता, त्यामुळेच इंग्रजांनी सावरकरांना दोन वेळा जन्मठेपेची शिक्षा सुनावली होती. सावरकरांना लहानपणापासूनच लिखाणाची खूप आवड होती. त्यांनी अठराशे सत्तावन्न मध्ये स्वातंत्र्य समर नावाचं पुस्तक सुद्धा लिहिलं होतं. त्याच पुस्तकाला नंतर ब्रिटिशांनी बंदी घातली. सावरकर हे फक्त क्रांतीवीर नसून समाजसुधारकही होते. त्यांनी जातीभेद, अंधश्रद्धा आणि अस्पृश्यता याच्यावरही बरंच लिखाण केलंय. सावरकरांचे विचार आजही तरुणांना खूप प्रेरणा देतात. त्यांचा आत्मविश्वास, निर्भयता आणि देशभक्ती म्हणजेच स्वातंत्र्यवीर विनायक दामोदर सावरकर. आज त्यांच्या जयंती दिनी या अमर क्रांतीवीराला ठळक वार्ताचं विनम्र अभिवादन.